आज आपल्या अनिल जमदाळे आणि त्यांची ही श्रावणी पुतली हे आपल्या इथं आहे त्यांचा जो शुगरचा रिपोर्ट आहे हा आठशे सहा रिपोर्ट आठशे शहात्तर रिपोर्ट हा शुगरचा आहे आणि इतक्या कमी वयामध्ये तिला एवढी शुगर झाली होती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर आपण तिला डायगोजी आणि अमृतजूल चालू केलं आणि असा चमत्कार अगदी एक दोन महिन्यामध्ये तिचे शुगर आज जेवायच्या अगोदर एकशे चार आणि जेवणानंतर साधारण एकशे पंचावन्न एकशे साठच्या दरम्यान आहे इतका सुंदर रिझल्ट मिळाला याबद्दल तुम्ही समाधाने एकदम okay, ओके समाजाने थँक्यू आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे माझा मेहना पुण्याला असतो त्या मेहण्याच्या मुलाला स्वादूपिंडात खडे झालेले सात एम कारण स्वादूपिंडामध्ये शिर असले शिर ते खडे शिरलेले शिर तीन एम एम ची खडा साडेसात एम चा मुलाला खूप त्रास व्हायचा खूप म्हणजे खूप त्रास व्हायचा त्याला पुण्यातल्या कुठल्याही दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज नव्हता मुंबईला मुंबईला सुद्धा कुठला इलाज नव्हता